आज आपण न, ई आणि क हे अक्षर करणार आहोत, बरोबर? आता हा याचं नाव काय रे?
पुढे घे तिकडे पुढे.
स्मित. आता स्मित करणार आहे न. स्मित पहिल्यांदा इथे दिले बघ, असं असा काढायचा न. ओके, बघा आता स्मित काढतोय बरं का न.
म्हातारी
बघून घ्यायचं आपल्या पुस्तकात कसं दिलंय, काय दिलंय. पुस्तकात जसं दिलेलं तसंच करायचं.
नीट करून दोन होते आयुष्य काय उघडी त्याच्यात येत ना. सर कॉल आला.
हा
कॉल
फोन आलाय कोणाचा तरी, काय माहिती.
कोणाचा आलाय?
नंबर आला एक.
हम्म.
जाऊ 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 नको नको राहू.
कट कर कट कर.
हा
कट करू का?
हा
ए त्याच्यावर नाही, याच्यावर दाब.
हा आता आहे ना, हा न करतोय ना, चल रे तू क कर.
उभी न कर बस खाली.
हम्म. अशी सुरुवात करायची. हा अच्युतम, अच्युतम काय नव्हतं लावलं तू?
लावलं होतं लावलं.
उठ उठ, तू लावलं होतं का? उठ उठ उठ. सक्षम सक्षम सक्षम. चल अच्युतम तिकडे सरक. चल सक्षम, क लाव.
या
लावा ना थोडं लांब लांब लाव ना थोडं.
नीट धरू.
लांब लांब लावा, लांब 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 लावा, थोडं लांब लांब लावायचं.
पडल पडल.
राहू दे, अजून लांब लाव रे.
अगे खाली बस ना.
ही कोण लावणार आहे?
त्यांच्या
हम्म. लांब लांब लाव रे. ओके,
काय
बघा बरं का, तुम इकडचे मुलं क बघा, इकडचे मुलं न बघा. हा आता अशी रेष.
आम्ही चांगलं
हम्म.
हे सर्व असं बावलं ठीक आहे. त्याच्या दाखवायसाठी
अजून लांब लांब लावायचे थोडं. लांब लांब लाव ना अजून. एक एक काढून घे, मधला मधला एक काढून घे, मधला एक उचलायचा, एक एक काढ मधला. हा हा पुढचा काढ. हम्म. ओके, आता अशी उभी रेष,
धरू
येलो घे, बाकीचं टाकायचं का? हा, लाव आता.
हे पुढे सरक.
हा, ओके. आता तू ये ना, हा लाव. उभी रेष बर का, उभी रेष, लांब लांब लाव.
याच्यावर पाचवर एका एकाला लावले.
हा, लांब लांब लाव तू पण. वरून वरून वरून. हा, काल अथर्वने काय केलं होतं? असं खालून लावलं होतं अथर्व, बरोबर ना? व्हिडिओ मध्ये असं नाही करायचं, वरच्या रेषेपासून लावायचं बरं का. हम्म घाई नाही करायची. तो सफेद उचलून घे. हम्म व्हिडिओ बनवताना काळजीपूर्वक बनवायची. काही मुलं काय करतात माहिती का? पहिलेच मांडून ठेवतात. असं नाही करायचं, मांडून दाखवायचंय सर्वेश. ओके बर का?
सर एकदा सुद्धा खेळतो.
प्रत्येक अक्षर आपण मांडायचंय, डायरेक्ट कोणाला मांडायला नाही लावायचं, आपल्याला आलं पाहिजे.
सर, आम्ही मांडून घेतलं पाठीवर, मग मग मम्मीला व्हिडिओ काढ.
नाही, फरशीवर घ्यायचं किंवा पाठीवर घेतला ना तर फक्त मम्मीला काढून द्यायला लावायचा, आपण वस्तू ठेवायची त्याच्यावर.
सर, आमची
काही नाही, मस्तपैकी काय लावलं होतं? शे- डाळ घेतली होती का?
एफ I R घेतली.
काय घेतली होती? डाळ का? अरे वा, हा डाळ घेतली होती. अर्णव, तू काय घेतलं होतं आर्यन?
सर, मी सारखी मी दगड.
दगड, वा.
सर, मी पण दगड.
ओके.
सर, मी चिंचुकी घेतलं.
हा, तू चिंचुकी घेतली. आता व्हाईट, इकडे व्हाईट पुन्हा.
सर, मी दगड. सर, मी दगड घेतलं.
हा, आता वर इथे आहे ना, हा पर्पल घे. शाबास.
एवढे सगळे अक्षर बनवायचे हे बाई नीट असं.
बघा कसं लावतोय बघा. आपल्याला घरी गेल्यावर लावता आलं पाहिजे.
सर, काल मी नव्हतं झालं.
नव्हतं झाला का?
सर, मी पण.
हा, मला माहिती.
सर, मी पण. सर, सर, मी पण.
ज्यांना आज चान्स नाही मिळाला त्यांना उद्या. बैस खाली.
उद्या सुट्टी. सर, उद्या मीटिंग आहे.
ए, उद्या शनिवार आहे ना, उद्या कसली सुट्टी? हा हा, उद्या मीटिंग आहे बरं का.
उद्या मीटिंग आहे.
सर्वांनी आपल्या, हा सांगितलंय.
सर, मी काकाला बोलवीन. सर, मी पप्पाला सांगेल. सर, मी पप्पाला सांगितलं.
ओके ओके ओके, हा ओके, आवर.
सांगितलं.
ओके. हम्म. चल, येलो घे.
मम्मीला नाही बोलवायचं, पप्पा बोलवायचंय.
थोडं लांब लांब घेणार आहे.
मम्मीला बोलायचं का? पप्पाला बोलायचं नाही.
या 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 या, लांब लांब घे रे. तो एक उचल तिकडचा मधला. हा, घ्या लांब लांब. ओके, घ्या अजून लांब. ओके, छान. चला अर्णव.
सर, नंतर मी.
ओके.
सर, मी नंतर मी.
नाही, बस संपले आता. उद्या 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 अर्णव सुद्धा उद्या.
सर, मी नंतर.
संपले. टिपी येलो दे रे इकडं. ओके, आवरे पटकन. हा, आता स्मित साठी आणि काय नाव आहे तुझं? ए, तुझं नाव काय आहे? सक्षम. स्मित साठी आणि सक्षम साठी टाळ्या वाजवायच्या. सक्षम छान छान छान. ओके, बंद करते.
सर, मी करू.